फक्त सोलापूर पहिलं कसं चादरीनीच प्रसिद्ध होतं, आज सोलापूरची कडक भाकरी म्हणून ऑल महाराष्ट्रामध्ये ओळखतात.
ज्या पद्धतीने भाकरी बनवतो त्या पद्धतीने जर भाकरी व्यवस्थित बनवले ना, हे सहा महिने भाकरी टिकू शकते आमची.
ज्वारीचं कोठार म्हणून नावारूपाला आलेलं सोलापूर कडक भाकरीसाठी सुद्धा प्रसिद्ध आहे. इथल्या कडक भाकऱ्यांमुळे अनेक महिलांना स्वतःच्या पायावर उभं राहण्याची संधी मिळाली आहे. लक्ष्मी बिराजदार गेली जवळपास वीस वर्ष हा कडक भाकरीचा व्यवसाय करतात. सुरुवातीला बचत गटातून सुरू झालेला त्यांचा व्यवसाय आज त्या स्वतंत्रपणे चालवतात. दोन हजार बारा साली त्यांनी संतोषी माता गृह उद्योगाची स्थापना केली. यातून त्यांनी वीस महिलांना रोजगार उपलब्ध करून दिलाय. दिवसाला पाच हजार भाकऱ्या करणाऱ्या लक्ष्मी यांना यशस्वी उद्योजिका म्हणून या कडक भाकरीने ओळख मिळवून दिली आहे.
तर सोलापूरमध्ये आल्यावर आम्ही दोघींपासून दोघींनी मिळून हा व्यवसाय चालू केला. दोघी भाकरी करायला लागलो आणि हे विकायला घेऊन गेलो. घेऊन गेल्यावर त्यांनी म्हटले की भाकरी कोणी विकतंय का, घरातल्या शिळ्या भाकरी कोण खात नाहीत, तर तुमच्या ह्या भाकरी शिळ्या भाकरी कोण खाईल का, तर त्यांनी विचारले. तर म्हणलं तुम्ही ठेवून तरी बघा. नाही म्हणले ताई, हे भाकरी कोण ठेवायचं पण नाही आणि कोण घेत पण नाहीये. तर मग म्हटल्यावर आम्ही त्यांना सारखं वारंवार सा-, म्हटलो की ठेवून बघा, म्हटल्यावर ठीक आहे म्हणून त्यांनी ठेवले. मग त्या दिवशी काय जास्त हे झाला, रिस्पॉन्स भेटला नाही, पण दुसऱ्या तिसऱ्या दिवशी मात्र त्या दा-, दहा पाकिट त्यांचे गेले. तर मग आम्ही पुढं पुढं तसंच दहा पाक-, दहा पाकिटाच्या ऐवजी त्यांनी म्हणले आज वीस आणा, तीस आणा, असे म-, वीस तीसचे पाकिट आज मला, अ, मिनिमम दररोज हजार दोन हजार पाकिटं मी विकते.
संपूर्ण महाराष्ट्रातून कडक भाकरीची ऑर्डर येतात आणि इतकंच नाही, अमेरिकेत सुद्धा भाकरी पाठवल्याचं लक्ष्मी सांगतात. या व्यवसायातून त्या महिन्याला पन्नास ते साठ हजार रुपये उत्पन्न घेतात. सोलापूरच्या शिंगडगाव इथे राहणाऱ्या अंबिका म्हेत्रे यांनाही बचत गटाचा आधार आहे आणि म्हणूनच त्यांनी मशीनच्या सहाय्याने भाकरी बनवायला सुरुवात केली.
तीनशे साडेतीनशे भाकऱ्या बनवत होतो सर आम्ही प- सुरुवातीला. एक दिवसा एक महिला साडेतीनशे भाकरी बनवत होती हाताने. आणि हे सध्याला मशीन हजार ते चार हजार भाकरी दिवसाला बनवते. मग ते भाकरी मी अ, धाबे आणि हॉटेल, मॉल मध्ये ट्रान्सफर करते. माझ्याकडे सध्या आता ज्वारीचे, बाजरीचे, मक्याचे भाकरी आता सध्या अवेलेबल आहेत. मी सध्या आता बीटचे, पालकचे पण भाकरी तयार अ, करत आहे सध्याला.
ज्वारी हे भरडधान्य असून आजही राज्यात ज्वारीचं सर्वाधिक उत्पादन सोलापूर जिल्ह्यात होतं. शिवाय या भरडधान्यात न्यूट्रिशन म्हणजे पोषण मूल्य जास्त असल्यामुळे ज्वारीला आहार तज्ज्ञांची सुद्धा पसंती असते. पण ही सोलापूरची कडक भाकर अचानक एवढी लोकप्रिय का झाली?
सोलापूरमध्ये अलीकडच्या कालखंडामध्ये तुळजापूर असेल, अक्कलकोटचं स्वामी समर्थांचं मंदिर असेल, पंढरपूर असेल, ही जी काही देवस्थानं आहेत या देवस्थानांमुळे धार्मिक पर्यटन हे खूप मोठ्या प्रमाणावर अलीकडील कालखंडामध्ये वाढलेलं. आणि मग या पर्यटकांच्यासाठी किंवा बाहेर दूर प्रवासाला जायचं आहे आठवडाभरासाठी, पंधरा दिवसांसाठी, तर त्या काळामध्ये शिदोरी म्हणून आपल्याकडे टिकाऊ अशा प्रकारची कडक भाकरी घेऊन जाण्याची पद्धती आहे. आणि या सगळ्याचा परिणाम म्हणून कडक भाकरी निर्मितीचा व्यवसाय हा सोलापूरमध्ये खूप मोठ्या प्रमाणावर वाढीस लागला आणि त्या माध्यमातून महिलांना मोठ्या प्रमाणावर रोजगार मिळाला. कुठल्याही हॉटेलमध्ये जाल तर कडक भाकरी तुम्हाला मिळेल. इतकंच नाही, किराणा दुकानामध्ये सुद्धा कडक भाकरी आता विक्रीला ठेवलेली आपल्याला पाहायला मिळेल. आणि म्हणून भाकरी हा एक केवळ खाण्याचा पदार्थ न राहता, आहारातील भाग न राहता तो व्यवसायाचा, उद्योगाचा भाग कधी बनला हे आम्हा सोलापूरकरांना देखील कळलं नाही.
सोलापूरच्या उद्योगवर्धिनी या संस्थेच्या म्हणण्यानुसार कडक भाकरीच्या या व्यवसायात सोलापूरमध्ये महिलांचे साधारण बाराशे बचत गट आहेत. दर दिवसाला पन्नास ते साठ हजार कडक भाकऱ्या तयार केल्या जातात आणि त्यातल्या वीस एक हजार भाकऱ्या हातावर थापल्या जातात. या व्यवसायाने इथल्या दोन हजार महिलांना रोजगार दिलाय.